नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी अर्धा किलो मटणाचा झणझणीत आणि तरीदार असा रस्सा बनवणार आहे. अगदी गावरान पद्धतीने, साधी सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला मटण रश्श्याची ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की करून बघा. मटणाचा रस्सा करण्यासाठी इथं मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. यामध्ये आता पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालू. हळद मीठ मटणामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. हळद मीठ मटणाला लावून झाल्यानंतर एक 10 मिनिटासाठी आपण हळद मिठामध्ये हे मटण मुरत ठेवू. आता मी सगळ्यात पहिला मटणाचा आळणी रस्सा तयार करणार आहे. त्यासाठी कांदा भाजेल इतपत थोडंसं तेल घेतलेलं आहे भांड्यामध्ये. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मीडियम आकारचा कांदा घालू बारीक चिरलेला आणि कांदा चांगला परतून घेऊ. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून झाल्यानंतर यामध्ये हळद मीठ लावलेलं मटण घालू आणि हे मटण चांगलं 4 ते 5 मिनिटासाठी परतून घेऊ. सुरुवातीला मटण मसाले न घालता तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मटणाच्या रश्श्याची चव एक नंबर अशी लागते. तर जवळजवळ 4-5 मिनटं हे मटण मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. मटणाचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि मटणाला थोडं पाणी सुटलेलं आहे. आता हे मटण आपण वाफेवरती थोडंसं शिजवून घेऊ. त्यासाठी भांड्यावरती ताट ठेवलेलं आहे. ताटामध्ये साधारण 1 ग्लास पाणी घालून 5 ते 6 मिनिटासाठी हे पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे ताटावरचं. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय ताटामधलं पाणी गरम झालेलं आहे आणि मटणाला सुद्धा पाणी सुटलेलं आहे. आता हे गरम झालेलं पाणी मटणामध्ये घालू आणि मिक्स करून घेऊ. याच पद्धतीने जेवढा आळणी रस्सा पाहिजे आहे तेवढं पाणी ताटामध्ये गरम करून मटणामध्ये घालायचं आहे. तर पुन्हा मी ताटावरती 1 ग्लास पाणी घालून एक 5 ते 6 मिनटं हे पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि गरम पाणी आळणी रश्श्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जेवढा आळणी रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी तुम्ही मटणामध्ये घालू शकता. मी इथं 4 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता हे मटण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ आपण. तर मटण शिजायला जास्त वेळ लागतो, तोपर्यंत आपण मटणाच्या रश्श्यासाठी लागणारा मसाला किंवा वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, मुठभर कोथिंबीर, खड्या मसाल्यांमध्ये 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरं, अर्ध चक्री फूल, 2 लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 8-9 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं, लसूण आणि कोथिंबीर सोडून बाकीचं सर्व साहित्य कढईमध्ये आपण चांगलं भाजून घेऊ. तर सगळ्यात पहिला मी खडे मसाले घातलेले आहेत. खडे मसाले बारीक गॅस करून थोडेसे परतून घेऊ. खडे मसाले थोडे गरम झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच कढईमध्ये किसलेलं सुकं खोबरं घालू आणि हे सुकं खोबरं चांगलं सोनेरी रंगावरती परतून घेऊ. सुकं खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, तर मस्त सुकं खोबरं सोनेरी रंगावरती परतून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून उभा चिरलेला कांदा चांगला परतून घेऊ.
चांगला लालसर होई तोपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त बघू शकताय कांद्याला लालसर असा कलर आलेला आहे. आता हा कांदा आणि सुकं खोबरं थंड झाल्यानंतर आपण मसाला तयार करून घेऊ किंवा वाटण तयार करून घेऊ. तर भाजलेलं सुकं खोबरं, कांदा आणि खडे मसाले थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्याचबरोबर आलं, लसूण आणि कोथिंबीर घालू. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून चांगला बारीक असा मसाला वाटून घेऊ. तर मटणाच्या रश्श्यासाठी मसाला तयार झालेला आहे. आता हा आपण मसाला लाल तिखट घालून चांगला परतून घेऊ. तर ज्या कढईमध्ये मी कांदा खोबरं भाजून घेतलेलं त्याच कढईमध्ये एक 2 छोटी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये 4 चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा मटण मसाला घातलेला आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, म्हणजे लाल तिखट करपत नाही. लाल तिखट तेलामध्ये परतल्यामुळं मस्त कट येतो रश्श्याला. लाल तिखट थोडं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेला मसाला घालू आणि 3 ते 4 मिनटं हा मसाला चांगला परतून घेऊ. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मसाला मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालून मी पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. मसाल्यामध्ये थोडं पाणी घातल्यामुळं लाल तिखट आणि मसाला करपत नाही, चांगला परतला जातो. जितका आपण मसाला चांगला परतून घेऊ तेवढीच रश्श्याची चव एक नंबर अशी लागते. तर बघू शकताय मसाला मी चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे आणि मटणाच्या रश्श्यासाठी मसाला तयार झालेला आहे. त्याचबरोबर आळणी रस्सासुद्धा तयार झालेला आहे आणि मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. आता आपण आळणी रश्श्यामध्ये लाल तिखट घालून तयार केलेला मटणाचा मसाला घालू आणि आळणी रश्श्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर सगळा मसाला मी बघू शकताय आळणी रश्श्यामध्ये घातलेला आहे आणि चांगला मिक्स करून घेतलेला आहे. मटणाच्या रश्श्याला सुद्धा बघू शकताय एकदम मस्त अशी तर्री आलेली आहे. सुरुवातीला मटणामध्ये मीठ घातलेलं, त्यामुळं थोडं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हा मटणाचा रस्सा आपण बारीक गॅसवरती एक 10 ते 12 मिनटं चांगला मसाल्यामध्ये शिजवून घेऊ, म्हणजे मसाल्याची चव रश्श्यामध्ये एकदम मस्त अशी उतरते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त झणझणीत तर्रीदार असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. मटण सुरुवातीला शिजवून घेतल्यामुळं जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट असा तयार होतो. गरम गरम भाकरी भातासोबत खायला तर एक नंबर असा लागतो. तुम्हाला मटण रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.